तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अंडे फोडून घ्यायचे आहेत सहा. तर असे अंडे फोडून घेतल्यानंतर सहा किंवा सात तुमच्यावर, त्याच्यामध्ये ना अशी बारीक चिरलेली शिमला मिरची आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता ना त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे थोडंसं, आणि त्याला ना आपल्याला फेटून घ्यायचं आहे प्लेटमध्येच, आणि नंतर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने, हे अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक टीन घ्यायचं आहे आणि त्या टीनमध्ये आपल्याला हे जे बॅटर आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. तर एका मोठ्या भांड्यामध्ये ना आपल्याला पाणी एकदम गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना आता रिंग ठेवायची अशी, किंवा प्लेट असेल तर प्लेट ठेवा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पाणी आहे ना त्या रिंगच्या किंवा प्लेटच्या वर नाही आलं पाहिजे. पाणी अतिशय गरम पाहिजे बरं का. आणि ते त्याच्यावर ना आपल्याला हे भांडं ठेवून द्यायचं आहे आपलं टीन, आणि आता त्याला झाकण लावून मीडियम टेम्परेचरवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून मीडियम टेम्परेचरवर. तर हे बघा बरोबर वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपलं बॅटर अंड्याचं एकदम मस्त सेट झालेलं आहे. इथं मध्ये ना असं जेली टाईप नाही पाहिजे, असं फर्म पाहिजे, असं टेक्स्चर, असं हाताला कडक कडक लागलं पाहिजे. आणि झालं आहे का नाही ते चेक करण्यासाठी काय करायचं, चाकू टूथपिक वगैरे काही असेल ते घ्यायचं आणि बरोबर असं सेंटरला आहे ना डीप करून बघायचं. असं क्लीन आला ना बाहेर म्हणजे आपलं परफेक्टली डन आहे, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता त्याला बाहेर काढायचं. आता काय करायचं, त्याला थोडंसं थंड झालं ना की त्याला आहे ना असं आजूबाजूने ना मोकळं करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने, आणि लगेच ना हे असं उलटं करून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. आणि त्याच्या ना अशा चकल्या पाडून घ्यायच्यात. हे बघा ह्या अशा स्क्वेअरमध्ये छोट्या मोठ्या आकारामध्ये त्याच्या चकल्या पाडून घ्यायच्यात ह्या अशा पद्धतीनं. तर ह्या अशा मस्त चकल्या पाडून घ्यायच्यात त्याच्या स्क्वेअरमध्ये. तर आता एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे मस्त, आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आपल्याला. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक कापलेला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याला एक गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे.
आता हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना अद्रक लसूणची पेस्ट टाकायची एक चमचा आणि त्याला देखील एक मिनिटभर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे मोठ्या आचेवरच. आता इथे तीन मीडियम टोमॅटोची प्युरी मी मिक्सरमध्ये तीन मीडियम टोमॅटो घेतले आणि त्याला फाईन एकदम पेस्ट करून घेतलेली आहे. ते प्युरी टाकून घ्यायची आपल्याला त्याच्यात. तर भांड्यातलं थोडंसं पाणी ते पण टाकून घेऊ आणि आता ह्याच्यातलं पाणी आहे ना आटेपर्यंत आपल्याला त्याला आहे ना फ्राय करून घ्यायचं आहे मोठ्या आचेवरच. हे बघा आता बरंचसं पाणी आटलेलं आहे त्याच्यातलं. जवळपास दोन मिनटं मला मोठ्या आचेवर लागलेत त्याला फ्राय करायला. आता गॅस आहे ना थोडा बारीक करायचा. तर त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, एक चमचा लाल तिखट टाकायचं, एक चमचा चिकन किंवा मटन मसाला टाकायचा, अर्धा चमचा धने पावडर टाकायची आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. आता गॅस वाढवायचा आहे आणि त्याला मिक्स करून घेऊ, व्यवस्थित फ्राय करून घेऊ. मस्त फ्राय झाले. आता त्याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकायचं आपल्याला. हे बघा किती सुंदर मसाला दिसतो आपला. आता त्याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकून ना ग्रेव्ही वाढवू आपण बरं का, या पद्धतीने. आता थोडीशी उकळी फुटवू देऊ त्याला, गरम होऊ देऊ मस्त. हे बघा आता उकळी फुटली त्याला. आता थोडा गॅस आहे ना कमी करायचा आणि त्याच्यामध्ये ना ह्या ज्या वड्या आपण तयार केलेल्या आहेत ना अंड्याच्या, त्या टाकून घ्यायच्यात सगळ्याच्या सगळ्या आणि त्याला ना हलक्या हाताने ना मिक्स करून घेऊ. एकदम हलक्या हाताने करायचं बरं का, ते तुटलं नाही पाहिजे. या अशा पद्धतीने तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असेल ना, आणखी थोडंसं पातळ, तर याच्यामध्ये ग्रेव्ही वाढवून घ्या, पाणी वाढवून घ्या याच्यात. पण थोडं मीडियम कन्सिस्टन्सी ना मस्त लागते खायला. तर हे अशा रीतीने मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि आता त्याच्यामध्ये ना ही कसुरी मेथी आहे, ही कसुरी मेथी टाकायची आपल्याला. कसुरी मेथीचा इतका मस्त फ्लेवर लागतो ना या भाजीत खाताना. आणि मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर अशी स्प्रिंकल करायची. आणि बघा ही अंड्याची भाजी ना अशा प्रकारे करून बघा, मस्त मिक्स करून घ्यायचं त्याला. हे बघा इतकी सुंदर लागते ना.